हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण कोकमचा रस काढला. तर आता गावी आलो आहे, आंबे मिळत आहेत, तर त्या आंब्यांचं काही नाही बनवलं असं होणार नाही. तर आजचा व्लॉग त्याच्यासाठी स्पेशल, म्हणजे तो स्पेशल असणार आहे की आज आपण आंब्यांचं काहीतरी बनवतो आहे. तर आता मी इथे हे आंबे छान धुवून घेतले. म्हणजे यंदाच्या वर्षी आमच्या आंब्याला, म्हणजे आमच्या आंब्याच्या झाडाला आंबे नाही लागले, पण असं बाहेर शोधायला वगैरे गेल्यावरती आम्हाला असे पडलेले वगैरे आंबे खूप भेटलेत. तर म्हटलं आता त्याचंही काहीतरी बनवून घेऊया. तर हे आंबे धुवून घेतले, तर आता आपण ह्याची काय बनवतो त्याची प्रोसिजर आपण सुरू करून घेऊया. तर आता आपण आधी हे आपले आंबे कापून घेऊया.
मी नाही, फक्त सांगते काय की बॅग हातात ती पण बाटल्या बिटल्या द्यायला ठेवते, बाकी काहीच नाही. पिशव्या पकडली कोण? झाली तयारी?
हो, ते ओले कपडे आहेत.
आणि सालही काढून घेऊया,
आहे ना अजून ताई?
कारण आपल्याला काढायचा आंब्यांचा रस.
ते निघेपर्यंत आहे ना अजून.
तर मी ही सालं ह्या वाडग्यातच टाकते, कारण मला आजूबाजूला कचरा नको व्हायला.
राहू दे आधी तयारी तरी करा, नंतर निघताना मग ते भरात होते. एकाच जागी घातलेले आहेत ना सगळे. गावाला गावाला वर्षाने एकदा यायचं.
यावेळेला जास्त कोण राहिलं नाही ना? सगळे लवकर लवकर.
सगळे लवकर गेले. आम्ही काम करायला लागतं.
आणि हे असे त्याचे गर काढून घेते.
आता आला सारखं कोण येते?
उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस, दोन दिवस आहे ना? 27ला जाणार ना?
वाटतं.
हो, मी बोलत होती येणार ते.
मंगळवारी आणि सकाळी हा रविवारी जातो.
हा राहील इथे?
रविवारी जातो.
इथे राहणार
तो रविवारी जाईल, आम्ही नंतर जाऊ.
हां.
रेल्वे समोरच जाणार. त्याला धंदा नाही जास्त. सोमवारी काम करायला लागेल.
आपला गर काढून झालेला आहे. आता आपल्याला थोडं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. एवढा निघाला आहे. तर त्या मला वाटतं ते एक 7-8 आंबे होते त्याचा. आता हे मी मिक्सरला लावून घेते आणि एकदाच फिरून घेते, म्हणजे थोडं बारीक होईल. आणि त्याच्यानंतर पुढे बघूया की आपण याचं आणखीन काय करणार आहोत. तर माझा हा रस काढून झाला इथे. आता मी आणखीन पुढे याची प्रोसिजर करणार आहे. ती झाली की मी दाखवते तुम्हाला की एक्झॅक्टली आम्ही काय बनवतो आहे. तर आता आम्ही आमच्या टेरेसवर आलो आहे आणि तिथे आम्ही जो आमरस काढला आहे त्याची पुढची प्रोसिजर करतो आहे. हे आधी आम्ही तूप लावून घेतोय संपूर्ण ताटाला. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल आम्ही काय बनवतोय. तर आम्ही बनवतोय आंबा पोळी.
आणि ती आंबा पोळी चांगली व्यवस्थित सुटावी म्हणून त्याला आम्ही तूप लावतो. अजून एक ताट होतं वाटतं मोठं, पण एवढंच आहे.
ते घेतलंस का नाही?
नाही, त्याच्यातच नाही, एवढंच होतं.
ते खालीच ठेवलंस.
ते पप्पांच्या जेवणाचं आहे.
ते नाही, दुसरं गोलवाला.
ठीक आहे, आपण करूया तेवढे होत आहेत. आता तूप लावून झालं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक करून आंब्याचा रस टाकून घेऊया.
तू ते हे नाही आणलीस, कपडा नाही आणलास, तिथे होता तो.
नाही, घट्ट झाला ना. असं एक एक करून टाकून घ्यायचं आहे.
आणि ते ताट पण आण जा.
सो एक एक करून हे आता आपण उन्हात ठेवूया. ह्याला एक छान 3-4 दिवसाचं ऊन लागलं की होऊन जाईल.
ते गोलवाला ताट आण आणि कपडा घेऊन ये.
तर इकडे आता आम्ही सगळं सुकत घातलं आहे. तर आता सगळं सुकत घालून झालं आहे. तर आता ते सुकेल, एक 2-3 दिवस लागतील त्याला छान सुकायला. म्हणजे ऊन तसं कडक आहे, त्यामुळे पटकन होईल. आता सगळ्या फ्रेंड्सना आंबे वगैरे तर द्यायला भेटत नाही आहेत. हे पण पडलेले आंबे होते, ते म्हटलं खराब होऊन जाण्यापेक्षा आपण याचं काहीतरी असं बनवून उपयोगात आणूया. तर आता त्या लोकांना मग आंबापोळीच देऊया, आपल्या गावची बनवलेली, बिना कुठल्या प्रिझर्वेटिव्सची वगैरे. आणि ही राहते चांगलं, म्हणजे महिना दीड महिना तरी चांगलीच राहते. जास्त राहते की महिना दीड महिना? जास्त पण राहते. म्हणजे माझ्या माहितीनुसार मी महिना दीड महिना म्हटलं, पण मम्मी म्हणते की जास्त पण राहते, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग पण झाल्यावरती टेस्ट करूया छोटीशी हळूच की कसं झालं आहे ते. तर आजचा दिवस दुसरा आहे आणि बाहेर वातावरण थोडं पावसासारखं झालं आहे, म्हणून आम्ही घरीच आमची आंबापोळी सुकत घातली आहे. जर दुपारपर्यंत ऊन पडलंच तर हे वरती टेरेसवर नेऊन सुकत घालेन. तर इकडे मी परत एकदा आंब्याचा रस बनवून घेतला आहे आणि एक आपण आंबापोळीचं जे बनवलं होतं तो नॉर्मल बनवलं होतं, म्हणजे फक्त मी आमरस काढला होता आणि त्या आंब्याच्या रसाने मी डायरेक्ट त्याला प्लेटमध्ये काढून सुकत ठेवलं होतं. तर आता मी जो बनवते तो मी थोडा शिजवून घेणार आहे. मला बघायचं आहे की ते ट्रान्सपरंटवाली आंबापोळी आपण खातो ती एक्झॅक्टली तशी बनते की नाही. सो मी हा एक एक्सपेरिमेंट करून बघणार आहे. मी आधी कोणाची म्हणजे एकदा बघितली होती व्हिडिओ, सो म्हटलं स्वतः पण ट्राय करून बघा की नक्की तसं होतं की नाही. मला प्रोसिजर फार इतकी माहीत नाही, पण मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण ठेवून घेऊया. हा छान असा आंब्याचा गर काढून घेतला, असं वाटतं हा असाच खाऊ. इथे मी थोडंसं तूप घेतलं आहे, बघूया, म्हणजे खाली लागायला नको म्हणून एक हलकंसं आपण तूप टाकणार आहोत.
साधारण तापलं आहे, आपण थोडंसं करून घेऊया. कढई तापली आपली. छान शिजवून घेऊया. आता तुम्ही हे बघू शकताय की हे किती पातळ झालं आहे. म्हणजे मी जेव्हा ते मिक्सरला लावलं होतं तर ते एकदम असं घट्ट होतं आणि शिजल्यानंतर ते एवढं थोडं आटलं पण आहे आणि असं थोडं पातळ पण झालं आहे. आता हे आपलं झालं आहे शिजून. साखर वगैरे तर मी मिक्सरला लावलेलं तेव्हाच टाकून घेतली होती. तर आपण हे थोडंसं हलकंसं थंड होऊन घेऊया आणि मग प्लेटमध्ये वगैरे काढून घेऊया त्याला. करते बंद.
त्याचा कलर पण थोडा चेंज झाला. तर हे आम्ही काल जे केले होते ते आहेत. ते आज कालच्या एका उन्हामुळे पटकन सुकले आणि सुटले पण व्यवस्थित चांगले गोल असे. तर हे आम्ही इथे प्लास्टिकवर ठेवले आहेत. आणि हे आता जे मी शिजवून घेतलं आहे ते आहे, त्याच्यामध्ये थोडेसे आंब्याचे काप राहिले. तर त्या शिजवून घेतलेल्याचं पण बघूया सुकल्यानंतर कसं ट्रान्सपरंट होतं आहे की आणखीन काही. तसे हे खूप छान झाले. तसे खूप टेम्पटिंग वाटते की आता खाऊन टाकू, पण नाही, आम्हाला मुंबईत न्यायचे ते. आणि त्याचबरोबर आपण आपलं कोकमाचं पण बघून घेऊया काय झालं आहे परत. हे तुम्ही इथे बघू शकताय की हे मी परत जे कोकम ठेवले होते ना सुकत, ज्याच्यामध्ये साखर बाकी राहिलेली, तर थोडा थोडा सिरप निघतोय त्याचा अजून पण. तो पूर्ण झाला की मग आपण बघूया. सो हे ते वाले आंबा पोळी आहेत जे मी शिजवून बनवलेत आणि जसं ऊन आलं तसं मी ते वरती आणून ठेवलं, कारण त्यांना ऊन लागून ते पटकन सुकावं, म्हणजे मला पॅक करता येतील. तसं एवढं काही फार ऊन नाही आहे, थोडी सावलीच आली आहे, पण बघूया किती सुकलं आहे. बऱ्यापैकी छान सुकलं आहे, म्हणजे हात लावल्यावर ते चिकटपणा जाणवत नाही आहे, ते सुकलं आहे. आपण आता नंतर त्याला काढून बघूया की ते निघतंय की नाही व्यवस्थित. आणि हे कोकमचा रस म्हणजे ह्याच्यामध्ये साखर थोडी राहिली होती ती ठेवली आहे सुकत. तर तुम्ही बघू शकता की हा रस पण एवढा, म्हणजे मी तो रस गाळून पण हा एवढा रस निघाला आणि आणखीनही भरपूर निघेल, कारण साखर याच्यामध्ये खूप बाकी राहिली आहे. एक प्लीज 2 दिवस एक प्रॉपर ऊन.
शिजवलेली माझी एवढी नीट नाही झाली, कारण झालं असं की मी ते बनवायला घेतलं आणि 2 दिवस कंटिन्युअस दिवसभर म्हणजे असं पावसासारखं वातावरण झालं होतं आणि ऊन अजिबात नव्हतं, त्यामुळे त्याला पाहिजे तसं ऊन भेटलं नाही. पण ते जसं सुकलं तसं पंख्याखाली जसं म्हणजे सुकवता आलं तसं आम्ही ते सुकवलेलं आहे. तर आता मी जरा खाऊन बघते की ते कसं झालं आहे, दोन्ही पण कसे लागत आहेत ते. तर ही न शिजवलेली आहे. छान आहे. आणि ही तुम्ही बघू शकताय जी मी शिजवलेली आहे, हिचा कलर म्हणजे जसं बाजारात आपली आंबापोळी, आंबावडी किंवा आंबापोळी मिळते तसाच थोडाफार आहे, असा एकदम ब्राउनिश असा नाही झाला आहे. जशी तोंडात ठेवला ठेवला मेल्ट होते. म्हणजे हिचा कलर तुम्हाला दिसेल, हे न शिजवलेला याचा कलर ब्राऊन झाला आहे उन्हाने, आणि ही थोडीशी येलोइश अशी ऑरेंजिश अशी दिसते. दोन्ही छान झाले. आपण मम्मीला देऊया आणि मम्मीला विचारूया कसं झालं. मम्मी, हे टेस्ट करून सांग कसं झालंय. ही शिजवलेली आहे, मेल्ट होते ना अशी?
छान मेल्ट होते तोंडात. ही पटकन मेल्ट होते.
आणि ती न शिजवलेली आहे, रॉमध्ये आपण जो गर काढलेला ना ते वाला आहे.
ही पण छान झाले, पण ही पटकन मेल्ट होते. हिला आंब्याचा म्हणजे जसं आंबरस खातो ना अशा प्रकारे.
ते जे शिजवलं नाहीये ते.
हां, हे पटकन मेल्ट होते.
ही बाजारसारखी वाटते ना.
छान झालं. ऊन पण नाही भेटलं ना त्याला चांगलं.
तर आपला प्रयोग थोडा फसला, पण त्याचा रिझल्ट बऱ्यापैकी चांगला आला आहे. म्हणजे मम्मी पण तेच म्हणाली की ते थोडं शिजवलेली थोडी तोंडात मेल्ट होते. तर नेक्स्ट टाईमपासून मी ट्राय करेन की जेव्हा असं ऊन वगैरे असेल तेव्हा हे अशी शिजवलेलीच बनवण्याचा प्रयत्न करेन मी. बाकी जे असं आता कोणी राग मानू नये, कारण हे जे पडलेले आंबे होते त्याच्यातूनच मी हे बनवलं होतं, त्यामुळे कोणाला द्यायला भेटलं नाही भेटले आंबे, सो प्लीज रागवू नका, ह्याच्यातच समाधानी व्हा. आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की आणखीन काही पद्धत आहे का आंबापोळी बनवण्याची किंवा आंबावडी बनवण्याची, तर मी तीसुद्धा ट्राय करेन. आणि येतील अजून पण नवीन नवीन व्हिडिओज येणार आहेत, सो भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा.